तर हॅलो गाईज, तर तुमचं रॅक्स गुलवी या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला माझ्या जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर असं होईल की आधी व्हिडिओ जेव्हा पण पोस्ट होईल तेव्हा व्हिडिओ आधी तुम्हाला येणार. तर न तर तुम्ही बघू शकता आताच हरण्याला काढले बाहेर. तर तुम्हाला माहीतच असेल
बस का
निंबवली गावची आन बान शान हरण्या. तर बघू शकता फिटनेस. तर आताच काढलं आहे, आता चालवलं आहे आम्ही पवनी द्यायला. तर बघा पुढे कसं कसं दाखवतो तुम्हाला तुम्ही.
हा.
तर गाजवून ठेवलं आहे आणि गाजवत राहणार या हरण्याची खासियत आहे अशी. जेव्हा पण त्याला कोणी कमीच म्हणजे कमी लेखतात तेव्हा तो त्याचा दाखवतो का काय आहे हरण्या. बरेच वखत झाले अशी ही घटना, एकदा नाही बरेच वखत झाले. तर बघा आता चाललो आहे तल्यावर. बाई बघल्या घोडी डरकारी मारतच जाते, तो ऐकतं का.
<laughs>
तर मित्रांनो बघू शकता बैलांनी त्याला फक्त बघितलं छोट्याला आणि लगेच डरकाराचा चालू केला. बाई जीव जीव आहे बाई. बघ कसा बघितला त्याने तर लगेच त्याला आवाज दिला, माया असते.
जयमा पकड पकड पूछा.
आता बघू शकता तुम्ही चालवले. झोपातल्या उठले छोट्या पण लगेच निघला छोट्या.
तर आत्ताच हरण्याला घेऊन आले, तुम्हाला माहितीच असेल. समोरून दाखवतो तुम्हाला मी आता. चौघ जण आले घेऊन. किशोरदा पण आहे इथंच. किशोरदाचं बैल आहे ते गणू कालीला याने शिकवलेलं. हरण्या आता दोन तास झाले इथल्या उतारते ना. तर बघू शकता बाई फिटनेस बैलाची कशी आहे, ओळखत असाल तुम्ही. भिवंडी किंग हरण्या पब्लिकचं भिताड. पवनी द्यायची आज त्याला. घेतले पाकबांधी त्याचा.
शकता कसं एरावलं लगेच तिकून चाललं. ते तिथल्या उतरत का डोकावल्या उतरत. आकाश उतारले पूर्व पहिले. शाबाश. कुठं नाही त्याला आता पाक मोठी लावली ना. आकावर धाव नाही ना. हा चेतन सोडतो पाक इकडून.
पाण्याला हे उडी टाकीन तिथं चला ये.
कापले ना चले आता.
आपला एक दोन हात.
तर मित्रांनो पवनी द्यायला लागते, बैलाची कसरत पण होते.
माणसाची कसरत पण होते ना.
हा
माणसाची कसरत.
माणसाची माणूस दमत. तिकडे तिकडे चेतन कसा हो, इथं पाईप आहे मधीन.
तिकडे का ना तिकडे तिकडे
इकडे हो ना तू, पाईप आहे तिकडं खाली.
तिकडे.
मेनी झवरा तो तिरपा कसा बघतो बघ लगेच.
मित्रांनो बघू शकता बैलाची फिटनेस कशी आहे अजून.
हा
सर्वदिन बघते नुसतं दम टाकून. पक्के दिवसात आणला म्हणून बैलाला, बैल बरेच दिवस झाला बसूनच होता.
अजून एक फेरा, अजून एक आहे त्याला.
तर आज पवनी दिली, आता पण द्यायची.
घरी मोठा आहे ना बाई,
आता एक डबल एक फेरा अजून एक आहे त्याच्या, अजून एक
दोन फेरं कसा बंपलत वन साईड. निंबवली गावची शान, आणबान शान हरण्या. आज लवकर आणले म्हणून पोरा कमी आहेत, नाही तर पोरा अख्खी चोरीला असतात. चिली पिली.
छोट्याला लय टेन्शन आले, लवकर आणले उठून. हा साठी साठी पण चालू होत त्याच्या. आता ते कामांचे मला त्याला जमत नाही.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
डॉक्टर सांगतो नुसतं फाराचं तो आठ हजार घे नंतर थांब लगे ते दुसरे डॉक्टरने सांगला बिब्याला या कर बिबाडा सांगतो त्याचे तुला फोटो दे सांगतो कट मारायचं तो वाता अंगठे.
याला पण झालता कोणाला हऱ्याच्या याला पण झालता वाद भांडण होतं.
तर आकाशने धरले त्याला मारी नाही तो,
चेतनला पण मारीने, पण कधी कधी धावतो चेतनवर.
ते बघ आकाशला जवळ जाऊन देतं तसं फिट धावतो डायरेक्ट अंगावर, चेंडूवर का उडवेल लगेच. मान बघू शकता त्याची, बैलाची क्वालिटी बघा. धावतो तरी पण डोलं बघा बैलाचं किती गरम आहे. चेतन हात पाण्याच्या वाल द्या धर टाक.
सोला का
बाई मेहनत केल्याशिवाय काही नाही. घेतले चोला चोला दोघांना हात लावून देतो, बाकी जास्त कोणाला हात नाही लावून देतो.
लागला.
तो पण लय कसा इज्जत मध्ये उभा राहिले बघा खाली धावताना तर सगळं
फक्त डोक्याला हात नाही लावून दे.
डोक्याला का बाकी अणकोले बिणकोले आम्ही चोरू शकतो असं त्याचा म्हणणं.
बस ना एक दोन बाल्टी येतो ना टाक.
हे आमचं तला,
नका रे. तुम्ही लूज सोडले, मी टाईटच सोडले.
हे आमचं दोन तार ते
विषय आहे का काय? भावाला नाही मला
येतो ना मग पाणी एक मग डोक्यावर पण
तू पण तिकडं जर मागो.
मार ना, मी भिजल का.
जवळ मार ना एरिया.
मानव मारे.
येता मार, येता मार.
मानव मार मानव.
नाही नाही, एका तासात नाही पुरं येत तुला.
दा दा डोक्यावर गेलं धावलेलं तर
अरे तू दौरा कुठे दिला का माझा?
परत उतरवीत लावली त्याला. आकाश आहे पुरं.
आकाशात पुढे राहणार पण तो बंद
<laughs> धावते का चेतन?
असं
ए पण हाता भेटला फारील माणसाला डायरेक्ट. तो जादू का कांचा आपला होता तो
एक केस आहे त्याच्याकडे.
तो आपला कांचा मारला तो सब असला त्याने त्याने तर आकाशला लय वरती उचललेलं.
राजू तोच तो.
आकाशला उचलून होते आकाशला नाही आम्ही धरले तरी आम्हाला वरीत होता. <laughs>
एक सध्यालाच डायरेक्ट ना अर्धा शेंगा.
नाटक.
नाही ते नाही झाड बघ.
थोडा तिकडे वरायला लागेल, नाही तर लगे इथं पाय लागतील त्याचा आता.
तिकडे नाही पुरं.
भाई आकाशात जाऊन जाऊ शकता ते बैलाचे. चेतन पण धावतो आता कधी कधी धावतो ना चेतनचा पण गारा घेतो.
लगेच त्याला माहित झालं रोड लगे बाहेर निघतो. तिकडे तिकडे तिकडे
आता इकडं वर तो आता आता इकडं वर पायपा पाय झाला, पायपा पाय झाला. नाही ना इथं आहे, जवळ आहे वर तू तिकून ते साईडच्या पाईप आहे
नाही नाही, पाईप इथंच आहे. इथं नालीच होती.
नाली म्हणजे गटाराचं पाणी ते.
ग साताचा पाणी रक्ती येतं झाल्यानंतर तिथल्या वाट आहे ती.
आमच्या पायऱ्या
एकदम परफेक्ट चढतं बघा पायऱ्या मुलं, एकदम परफेक्ट आलाय.
तिन्ही झवऱ्या दम टाकायला लागला आमच्या.
ताप रे खाते.
तर आताच पाहुणे देऊन पण झाली हरण्याला. तर दोन
एक हप्त्यानंतर ते बांधील. अरे मग या आला ना पाणी करत ना का?
पाण्याचे मोला.
फोटो काढले.
फोटो काढ ते, एक फोटो काढ रे व्हिडिओ.
त्याच्या इकडेच मग भारी फोटो येतो.
योग्या भाऊ इकडे वय तू, इकडे वय, इकडे वय, बाहेर वय. हा, थांब.
बेकार कसरी फोटो आले.
कशी होते कशी सर?
चल सगळं झाला आता.
त्यांनी करून करा तुम्ही. झालं ना तो?
मामा ते बरं.
आता घेतो. त्यांनी करू रे.
तो दोघांच भारी.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर बघा तो कसा मी गेलो पुरं तर माझ्या लगेच रिटर्न थांबला, उलटा मारा मला किती करा.
चले राड दिन चालला लगे मग. ए.